एकोणीसशे सत्त्याण्णवला साथ दिलेल्या छबुराव राजगोंडा पाटील आणि वालुबाई दत्तू कुंडले यांच्या ऋणातून मुक्त होण्याची मला पार्टीने संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा पूर्णपणे आभारी आहे. काही गोष्टी सांगताना एका बाजूला ग्रामपंचायतीचं काम उत्तम पद्धतीने चालू असताना आपण ते बदल घडवावा असं दीपकनं अनेक वेळा मला सांगितलं होतं, पण माझा नाईलाज होता. मी आणि विलास त्याच्यावर विचार करत होतो, आचारसंहिता मध्ये होती. प्रत्येक माणसाला खांद्याला खांदा काम करून देणारा, माझ्यासाठी प्रयत्न करणारा जो माणूस होता त्याच्या मनात शंका असू दे, कुशंका असू दे, अन्य काही गोष्टी असू देत, पण मी त्याला हेरलाय आणि त्याचं कल्याण करेपर्यंत मी ह्यो गदा खाली ठेवणार नाही हे मी ठरवलंय. नाहीतर मी सरपंच झालो, माझा विषय संपला, मला त्यांनी चेअरमन केलं, मी त्यांचा विषय संपवला, असं होणार नाही. मग ते नाडे घराणं असेल, देशमुख घराणं असेल, देसाई घराणं असेल, आबा माझ्यापासून सुरुवातीला आले, महावीर हिंगणे पाटलांनाही माहिती आहे, प्रकाश तेरदळ्यांना माहिती आहे, दादा मानगावांना माहिती आहे. ज्यांनी पडत्या काळात मदत केली त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा हेतू मी सुरुवातीपासून ठेवला. मग ते आम्ही पडेल ती किंमत दिलोय. आणि अशाच पद्धतीनं आपण सर्वांनी मिळून आता बाहुबली छबुराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि वहिनींच्या नेतृत्वाखाली आपण उद्धत उत्तम पद्धतीनं काम करावं. पडेल तिथं दीपकला आता त्यातली खूप माहिती झालेली आहे, माझ्यापेक्षा ते नवीन नवीन आता काम आलेलं आहे त्यामध्ये. पूर्वी हे माझं इंटरनेट वगैरे हा काय विषय नव्हता, पण आता तो आला, आमच्याकडनं ते घडत नाही. तर त्या त्या गोष्टीला आपण संधी द्यावी. आपण सगळीजण दहा वाजल्यापासून आतापर्यंत इथं आलात, माझ्यावर विश्वास ठेवला तर मी दिलेल्या शब्दाला किंमत देऊन आपण सर्वांनी एकमतानं निवड केला. उत्तमच्या उत्तम कारकीर्द दीपक पाटील यांनी केले, त्याच्याही टाळ्याच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया. गेल्या दीड दोन वर्षामध्ये माझ्यापर्यंत कधीही हा विषय आला नाही. तसं म्हणलं तर आमची थकबाकी साहेब काही वेळेला वीस लाख बावीस लाखापर्यंत राहते, पण ती काढण्यासाठी त्यासाठी प्रयत्न करणं, आपल्या विश्वासावर दुसऱ्यांच्याकडनं पैसे आणणं, त्याला देणं, वसूल करणं एवढं सोपं काम नाही आहे. ते ते काम दीपकने उत्तम पद्धतीने आणि व्हाईस चेअरमन संकपाळ साहेब यांनी उत्तम काम केले. अशाच पद्धतीचा विश्वास ठेवा, प्रत्येक माणसापर्यंत हे पद पोचेपर्यंत मी थांबणार नाही याची तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही सगळ्यांनी मनापासून मला जी मदत केली त्याबद्दल आभार मानतो आणि आपण सगळीजण या ठिकाणी उपस्थित राहिला. विशेष करून विलासनं आणि मी काल रात्री घेतलेल्या निर्णयावर कुणीही चर्चा केलेली नाही आणि कदाचित लोकांना असं वाटतंय की ते विलास आणि ते दोघंच निर्णय घेतात. निर्णय घेण्यामध्ये पाठीमागचा माझा हेतू असतोय, तो काय केला आतापर्यंत, तो कसं होता, तो आत्ता त्याची मागणी आहे का, त्याची मागणी नाही तर लय मोठा आनंद आहे, तो मागितलाच नाही उदाहरण जर सांगायचं झालं तर भागोजी मेटकर एक माणूस असा आहे की गेली पंचवीस तीस एकोणीसशे सत्त्याण्णव पासून तो माझा कार्यकर्ता आहे. मी त्याला प्रमुख पदापर्यंत पोचू शकलो नाही, याचं दुःख आहे मला. पण ते माझ्या मनात सळतंय, मी तुम्हाला जगात सांगू शकत नाही. पण एक इंचवर इकडं तिकडं त्या माणूस सरकला नाही आयुष्यामध्ये. तो माणूस आमच्याबरोबर आमच्यावर विश्वास ठेवून आजपर्यंत राहिलाय. शंभर टक्के भविष्यात त्याला चांगले दिवस येणार आहेत, मी एवढंच तुम्हाला सांगतो आणि त्यालाही संधी देणार आहे. आणि समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला, तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला साथ देण्याची माझी भूमिका आहे, माझ्या पार्टीची भूमिका आहे. मी आणि विलास त्याच्यावर बारीक लक्ष ठेवून आहोत. काय वाटतंय लोकांना की काय चर्चा नाही काय नाही, चर्चा सगळी असते, दीपक आम्हाला सांगतोय, पण लई गडबड करून पूर्वीसारखं उगाचच गावात काय तर माहोल माजवायचं हे माझ्या डोक्यात आता नाही. पराचा काळवा कावळा करून उगाच रस्त्यानं पळायचं हे मला आवडत नाही. आणि त्या त्या पद्धतीने काम केला, समाधानानं काम केला, गुपित काम केला तर तुमचं काम उत्तम होईल. आणि ह्याच पद्धतीने या गावाला ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
मी मोठा म्हणून रस्त्याला फिरायला चालू केला की हे गाव तुम्हाला मेचत नाही, कारण वकिलापेक्षा जास्त बुद्धी असलेली माणसं इथं राहतात आणि कोर्टापेक्षा जरा उगाच कमी बुद्धी असलेली माणसं इथं राहतात. त्यामुळं त्यांना सावध राहणं माझी भूमिका आहे आणि मी सावधतेनं ह्यो गट चालवण्याचा प्रयत्न करतोय. विलास माझ्या साथीला असल्यामुळं मी कधी डगमगलो नाही. पण काही जणांना वाटतंय की यांचं लक्षच नाही. माझं लक्ष केवढं आहे तेवढं तुमचं काहीच नाही. मी सांगतो, काल मांजरीन कोणाच्या घरात येईल ती तुम्ही सांगा बघूया. एवढं बारीक लक्ष मी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तुम्ही सगळी माणसं चांगली आहे. आपण पाणी पुरवठ्याचा चेअरमन दिलीप कोळीची नियुक्ती केली, आनंद कुमार देसाईची केली, त्यांनीही उत्तम सुरुवाती पहिल्या दिवसापासून काम करायला सुरुवात केली. काम तुम्ही उत्तम करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. फक्त आम्हाला गावात फिरता येत नाही. आता तुमची करायची इच्छा आहे, तुम्ही करा, तुम्हाला दिले. शंका येईल, अडचण येईल तिथं आम्ही सगळे, मी आहे, दीपक आहे, विलास आहे, महावीर सुदर्शन पाटील, आपण सगळेजण एकत्रित राहून काम करूया, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्यांचं अभिनंदन करून मी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.